Amar आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्वाधार योजनेच्या अपडेटबाबत माहिती घेणार आहोत. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी स्वाधार योजनेचे फॉर्म भरलेले आहेत, त्यातील काही विद्यार्थ्यांना त्यांच्या ईमेल I डीवर एक मॅसेज आला आहे. तो मॅसेज अशा प्रकारचा आहे, म्हणजे तो एक तर ईमेल I डीला येऊ शकते किंवा तुम्हाला साध्या टेक्स्ट मेसेजने येऊ शकते. Your application is sent back, please check and update your username. म्हणजे तुमचं युजरनेम दिलं राहील आणि तुमचं वरतं बघा, हे जे वरतं आपण खोडलेलं आहे तिथं तुमचं नाव दिलेलं आहे आणि खालच्या या ठिकाणी तुमचा पासवर्ड येतो. ज्या ज्या विद्यार्थ्यांना अशा पद्धतीचे अप्लिकेशन आले आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांनी जवळच्या नेट कॅफेमध्ये जाऊन किंवा तुम्हाला याच्याबाबत जर ज्ञान असेल तर स्वतः तुमच्या त्या अर्जाची तुम्ही पूर्तता करा आणि ते अर्ज ऑनलाईनरित्या समाज कल्याण ऑफिसला तुम्ही पाठवा. विद्यार्थी मित्रांनो, या बाबीकडं तुम्ही गांभीर्याने लक्ष द्या. जर समजा तुम्ही या बाबीकडं लक्ष दिले नाही तर तुम्हाला जो मिळणारा लाभ आहे त्या लाभापासून तुम्ही वंचित राहू शकता. त्याच्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्यांना लाभ मिळाला पाहिजे. त्याच्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्यांनी तुमची अप्लिकेशन I D आणि पासवर्ड हे घेऊन जवळच्या नेट कॅफेमध्ये जा आणि या अर्जाची पूर्तता करा. धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.